नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
ही जी दुर्दैवी घटना झाली आहे आढाव दाम्पत्याबद्दल, त्याचा सर्वप्रथम मी तीव्र शब्दात निषेध करतो. आपल्या सर्वांच्या एकजुटीने सरकारला दखलच घ्यावी लागेल. प्रोटेक्शन ऍक्ट खरं म्हणजे लवकरात लवकर मंजूर झाला झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने हे जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे त्याला मी माझ्या वतीने पाठिंबा देतो. आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे देखील अशाच प्रकारे मी पाठपुरावा करेल आणि लवकरच त्यांना पण या ठिकाणी मी घेऊन येईल. धन्यवाद.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.